झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. विशेष अधिवेशन झालंच पाहिजे. झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. विशेष अधिवेशन झालंच पाहिजे. झालंच पाहिजे. विशेष अधिवेशन झालंच पाहिजे.
पण आज या ठिकाणी संपूर्ण राज्यभरातील माझ्या तमाम मराठा समाज बांधवांचा जो आरक्षणाचा मुद्दा आहे, सातत्यानं मी नेहमीच सांगतो की तो जो मुद्दा आहे, राणे समितीचा अहवाल आला, त्याच्यावरती आरक्षण दिलं, नंतर देवेंद्र फडणवीस साहेबांनी आरक्षण दिलं, हायकोर्टात टिकलं, सुप्रीम कोर्टात टिकलं नाही. त्यानंतर जे आंदोलन उभं राहिलं, त्या आंदोलनाच्या माध्यमातून कुणबीच्या नोंदी समोर आल्या, शिंदे समितीची स्थापना झाली. त्यानंतर या ठिकाणी कुणबी मराठा एक आहे अशा पद्धतीची मागणी पुढे आली. त्यानंतर सगळे सोयरेची मागणी पुढे आली. सगळे सोयरेचा अधिसूचना निघाल्यानंतर नंतर मराठा कुणबी एकच आहे, ओबीसीतून आरक्षण द्या अशी मागणी पुढे आली. त्याचबरोबर सरकारनं पण एसईबीसीच्या माध्यमातून आरक्षण दिलं, ईडब्ल्यू एसचा विषय आला. आणि आता मूळ मागणी जी आहे, मूळ मागणी या ठिकाणी ओबीसी मधून मराठा समाज बांधवांना आरक्षण. आणि ह्या मागणीच्या बाबतीमध्ये जे सातत्यानं राजकारण केलं जातं, आज हैदराबाद गॅजेटचा विषय असेल, हे सातत्यानं राजकारण केलं जातं, हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि याला एकदा फुल स्टॉप मिळाला पाहिजे. म्हणून मी या ठिकाणी माननीय विधानसभा अध्यक्ष, माझा तो संविधानिक अधिकार आहे, त्या अधिकारामध्ये मी माननीय अध्यक्षांना या ठिकाणी पत्र लिहिलेलं आहे. सगळ्या राज्यातील पक्षांना, राष्ट्रीय पक्ष असतील किंवा राज्य लेवलचे पक्ष असतील, त्या सगळ्या पक्षाला पत्र लिहिलेलं आहे की एकदा दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी होऊ द्या, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यायचं का नाही या बाबतीमध्ये विशेष अधिवेशन बोलवावं आणि त्यामध्ये सगळ्याच आमदारांनी, सगळ्याच पक्षांनी आपापली भूमिका प्रामाणिकपणानं स्पष्ट करावी. द्यायचं असेल तर द्या म्हणून हात वर करा, नाही द्यायचं तर नाही म्हणून हात वर करा. काही मराठा समाज बांधवामध्ये सुद्धा संभ्रम आहे की ओबीसीतून आरक्षण आम्हाला हवं आहे. काही मराठा समाज बांधव काही भागात म्हणतो की.
पहिला मनोजदादा जरांगे पाटील साहेबांच्या लढ्याला त्या ठिकाणी सरकारनं भूमिका घ्यावी. मी पहिल्या अधिवेशनात पहिलं भाषण मी मराठा आरक्षणावरती मनोजदादा जरांगे पाटील या लढ्यावर केलंय. मला या निमित्तानं सरकारनं त्या ठिकाणी भूमिका समजून घेऊन गेल्या चार महिन्यापासून मनोजदादांनी जो अल्टिमेट दिला होता एकोणतीस ऑगस्टला त्या ठिकाणी आम्ही येतोय, तर त्याच्यावरती जर योग्य वेळी योग्य तोडगा निघाला असता तर समाजाला मुंबईला किंवा आज सणासुदीचं त्या ठिकाणी जावं लागलं नसतं. आता आज देखील वेळ गेलेली नाही, तरी सरकारनं लवकरात लवकर तोडगा काढून निर्णय घेऊन त्या ठिकाणी विशेष अधिवेशन बोलवावं आणि विशेष अधिवेशनामध्ये जी चर्चा घडणं अपेक्षित आहे याच्यावरती त्या ठिकाणी घडवून आणावी.